नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या दीड वर्षात आधी एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis आणि आता महायुती सरकार विरोधात हे सरकार बेकायदेशीर आहे, खोके सरकार आहे असं नेहमी शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाकडून बोललं गेलं, बोललं जात आहे. त्यातल्या त्यात युवा सेनेचे नेते Aditya Thackeray हे नेहमी या सरकारबद्दल या पद्धतीचे आरोप करत असतात. याशिवाय ते या सरकारबद्दल, या सरकारनं महाराष्ट्रात उद्योग आणले नाहीत, एफ डी आय म्हणजेच परदेशी गुंतवणूक आणलेली नाही, राज्यात रोजगार वाढला नाही हे सुद्धा वारंवार बोलत असतात. अगदी काल परवा सुद्धा त्यांनी असं विधान पत्रकार परिषदेमध्ये केलेलं होतं. आता गंमत अशी आहे की आजच महाराष्ट्र शासनानं या राज्यात थेट परकीय गुंतवणूक किती आली आणि महाराष्ट्र पुन्हा देशात कसा पहिल्या क्रमांकावर आहे याची आकडेवारी जाहीर केलेली आहे. विशेष म्हणजे ही जाहिरात Uddhav Thackeray हे संपादक असलेल्या सामना या वर्तमानपत्रात छापून सुद्धा आलेली आहे. आता या आकडेवारीबद्दल Aditya Thackeray यांचं काय मत आहे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मांडलं पाहिजे. आजच राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना जपानच्या कोयासन विद्यापीठानं जी डॉक्टरेट दिली ती कशाबद्दल दिली आणि त्या विद्यापीठाच्या एकशे वीस वर्षांच्या इतिहासात अशा पद्धतीची डॉक्टरेट कधी देण्यात आलेली नव्हती. पहिल्यांदा जर ती पदवी कोणाला दिली असेल तर ती Devendra Fadnavis यांना दिली गेली. त्याचं कारण केवळ Devendra Fadnavis यांचं उद्योग, पायाभूत सोयीसुविधा, जलसंधारण आणि सामाजिक समता या क्षेत्रात असलेलं काम त्याची दखल घेऊन कोयासन विद्यापीठानं त्यांना ही उपाधी दिली आहे. काहीच काम केलं नसतं तर इतकी गौरवशाली परंपरा असलेल्या जपानच्या विद्यापीठानं त्यांना पहिल्यांदा अशी डॉक्टरेट दिली नसती, हे सुद्धा इथं लक्षात घेण्यासारखं आहे. याचा अर्थ Devendra Fadnavis हे जेव्हा परदेशात जात असतात, विविध देशांचे दौरे करत असतात, ते दौरे हे काही हवापालटासाठी करायला गेलेले नसतात. ते तिकडे जातात तेव्हा आपले आणि त्या देशांचे संबंध अधिक दृढ कसे होतील, त्यातून आपल्या राज्याला कसा फायदा होईल, कशी गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये त्या देशाची येईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. काही महिन्यांपूर्वी ते जपान दौऱ्यावर गेलेले होते. त्या दौऱ्याची काय फलश्रुती झाली हे त्यांनी त्याचवेळी जाहीरपणे सांगितलेली आहे. पण आज जो Devendra Fadnavis यांचा बहुमान जपानच्या सर्वात जुन्या विद्यापीठानं केला त्यातून फडणवीस यांचं कार्य, त्यांचा दृष्टिकोन आणि त्यांच्यात भविष्याचा वेध घेणारी असलेली क्षमता यावर शिक्कामोर्तब करणारा ठरलेला आहे. त्यांच्या नेतृत्वात होत असणारे बदल हे दृश्य स्वरूपातील आहेत, म्हणूनच परदेशातील व्यवस्थेला सुद्धा त्यांचं अप्रूप आहे हेच आजच्या कार्यक्रमातून स्पष्ट झालं. तर विषय हा की महाराष्ट्रातील उद्योग. Aditya Thackeray हे युवा असल्यामुळं राज्यात कशी बेरोजगारी वाढली आहे, सरकारला रोजगार निर्माण करता आलेला नाही, उद्योग आलेले नाहीत, परकीय गुंतवणूक आलेली नाही असं ते सतत म्हणत असतात.
म्हणजे अशा विधानातून राज्यातील जो युवा घटक आहे त्या घटकाला आम्ही कसे युवकांचे विषय, त्यांच्या रोजगाराचे विषय हे हाताळत असतो असं त्यांना नेहमी दाखवून द्यायचं असतं. मात्र ते जेव्हा पत्रकार परिषदेमधून अशी विधानं करत असतात तेव्हा कसलाही पुरावा ते पत्रकारांपुढं किंवा लोकांच्या पुढं ठेवत नाहीत. केवळ आपण ट्विट केलं आणि राज्यात असं झालं, राज्य सरकारनं असे निर्णय बदलले हे नेहमी ते सांगत असताना आपण बघतो. आता शासनाच्या वतीनं यावर चोख उत्तर म्हणून राज्यात आलेली परकीय गुंतवणूक कुठल्या वर्षात किती आली, कसे सामंजस्य करार झाले आहेत त्याची आकडेवारी जाहीर केल्यामुळं बिनबुडाचे आणि तथ्यहीन आरोपांना आता कसलाही अर्थ उरलेला नाही. Aditya Thackeray यांनी या आकडेवारीवर आता बोलणं गरजेचं आहे, कारण सरकारनं धडधडीत आकडेवारी समोर ठेवलेली आहे. हवेत बोलत बसण्यापेक्षा आणि जर तरची भाषा करण्यापेक्षा सरकारकडून या पद्धतीची आकडेवारी जाहीर करणं हाच यावरचा जास्त योग्य मार्ग आहे आणि तेच या सरकारनं आज केलेलं आहे. केअर स्टेज रँकिंग दोन हजार तेवीसनुसार राज्याच्या क्रमवारीत देशात पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र आलेला आहे. जागतिक आर्थिक परिषद दोन हजार तेवीसमध्ये एक लाख सदतीस हजार सहाशे सहासष्ट कोटींच्या एकोणीस सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. स्वाक्षरी झालेल्या सामंजस्य करारांची शहात्तर पॉईंट दोन टक्के अंमलबजावणी पूर्ण झालेली आहे. यातून जुलै दोन हजार बावीसपासून एक पॉईंट तीन लाखापेक्षा जास्त रोजगाराची निर्मिती झालेली आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये एक कोटी अठरा लाख चारशे बावीस रुपयांची परकीय गुंतवणूक प्राप्त झाली. तेवीस चोवीसमध्ये छत्तीस हजार सहाशे चौतीस कोटी, तेवीस चोवीस जुलै ते सप्टेंबरमध्ये अठ्ठावीस हजार आठशे अडुसष्ट कोटी अशी आणि जुलै दोन हजार बावीसपासून एक लाख चौसष्ट हजार आठशे सदुसष्ट कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झालेली आहे. पाचशे सतरा उद्योगांना एक हजार आठशे सदतीस हेक्टर जमिनीचं वाटप या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र हे देशाचं औद्योगिक पॉवर हाऊस कसं बनलं हे महाराष्ट्र सरकारनं या निमित्तानं स्पष्ट केलं. सरकारच्या या पावलानंतर आता विरोधी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून यावर काही प्रतिक्रिया येईल असं अपेक्षित होतं, मात्र यावर कोणीही काही बोललेलं नाही. खासदार Sanjay Raut यांनी नेहमीप्रमाणे राजकीय टीका केली. आता अशा राजकीय टीकांना अशा पद्धतीनं सरकारनं उत्तर देण्याची गरज आहे, त्याशिवाय आरोपांचा जो हवेतला गोळीबार आहे तो थांबायचा नाही. अर्थात तो राजकीय आणि धादांत खोटा असाच असतो, कारण त्यात काही अर्थ नसतो, कसलेही पुरावे, कसलेही कागदपत्र, आकडेवारी काही दिलेलं नसतं. त्यामुळं सरकारनं अशा प्रकारच्या वस्तुस्थितीची आकडेवारी ती दिली ते एका अर्थानं योग्यच केलं आणि यापुढं सुद्धा सरकारकडून आपण करत असलेली कामं, पायाभूत सोयीसुविधा, विविध प्रकारचे प्रकल्प, शेतकरी, कामगार, महिला, युवक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक अशा समाजातील विविध घटकासाठी राबवण्यात येत असणाऱ्या योजना, केंद्र सरकारच्या योजना अगदी विनासायास कशा लोकांपर्यंत पोहोचवता येतील यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. सरकार म्हणून आपण काय करत आहोत, सर्वसामान्य लोकांच्या हिताचे काय काय निर्णय घेत आहोत याची माहिती ते निर्णय समाजातील ज्या घटकासाठी लाभदायी आहेत त्यांच्यापर्यंत तरी निदान पोहोचले पाहिजेत याची काळजी घेण्याची गरज आहे.
जेव्हा सरकारनं घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोचतील तेव्हा जे माध्यमांमध्ये बिनबुडाचे आरोप करतात, खोटी माहिती देऊन लोकांच्यात संभ्रम कसा निर्माण होईल ते बघतात, त्याला लोकच उत्तर देतील. त्या आरोपांना उत्तर देण्यात सरकारचा वेळ जाणार नाही, तेवढा वेळ घालवण्याची गरजही नाही. देशाचा आजचा विकास दर कुठं आहे, देशात किती नवीन उत्पादनं सुरू झाली, आपला देश आता किती निर्यात करू लागलेला आहे, याची माहिती पण शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाच्या नेत्यांनी खास करून Aditya Thackeray यांनी घेण्याची आवश्यकता आहे. भारतामधील दारिद्र्य रेषेखालचं प्रमाण हे आता पूर्वीपेक्षा कितीतरी पटीनं कमी झालेलं आहे. याचा अर्थ लोकांचा आर्थिक स्तर उंचावलेला आहे आणि हे एका अहवालातून स्पष्ट पण झालेलं आहे. त्यामुळं देशातली आर्थिक परिस्थिती काय आहे, रोजगार किती वाढतोय, निर्यात किती वाढतीये यावर लक्ष देऊन आपण काय बोलतो, काय बोलत नाही, लोकांचा कसा आपण संभ्रम तयार करतो लोकांच्यामध्ये काहीतरी बोलून, यावर शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गट काय आणि महाविकास आघाडीमधील इतर पक्ष काय यांनी जरूर विचार करण्याची आवश्यकता आहे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.